नमस्कार, थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत गायत्रीला तेजस, रणजित आणि मानसीमधलं काय गूढ आहे ते जाणून घ्यायची फार उत्सुकता. तिने नितीनला कामाला सांगितलं होतं की शोधून काढ. आता इथे इतकी वेळ वाट झाली, त्याच्यानंतर नितीन येतो. आता नितीनला विचारू लागते, काय तुला माहिती मिळाली ती तू सांगतोस का? आता त्यांनी जी माहिती आणली आहे ती खूपच जास्त महत्त्वाची आहे आणि ती काय आहे जाणून घेण्यासाठी दोघीही उतावीळ झालेले असतात. मध्ये मध्ये गायत्रीची बहीण बोलत असते, तिला तो रागवतो, थोडा वेळ शांत बसतीस का? आत्ता मी सांगतो ते नीट ऐका. रणजित हा मानसीवर प्रेम करायचा. आता हे सत्य तेजसला कळलं, पण मानसीला तेजसशी रणजितशी लग्न करायचं नव्हतं. मग तेजसने मदत करण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्या मदत करण्याच्या बदल्यात रणजितकडनं त्याने दोन लाख रुपये घेतले आणि तेच दोन लाख रुपये त्याने तुम्हाला आणून दिलं. लग्न जमवण्यासाठी त्याने संपतरावांशी मैत्री केली आणि त्यांच्या मुलीचं लग्न लावून देण्यासाठी त्यांना कन्व्हिन्स केलं. ठीक आहे. आणि ते सगळं ठरल्यानंतर लग्न झा होणार, लग्नाच्या दिवशीच लग्न मोडलं. आता लग्न मोडल्यावर रणजितला दोन लाख रुपये परत करण्याची वेळ आली. आता ते कुठून देणार? मग ते पैसे त्यांनी तुम्हाला पहिले आणून दिले होते, तेच पैसे त्याने आपल्याच घरातनं चोरले आणि पुन्हा त्या रणजितला नेऊन दिले. आता पुढे मग काय झालं? एवढं सगळं झाल्यानंतर मग तो सांगू लागतो, आता हे मोडलेलं लग्न पुन्हा जुळवण्यासाठी तेजसने रणजितजवळ इच्छा व्यक्त केली आणि मग पुन्हा पैसे मागितले. आता एक लाख रुपयाला हे मशीन त्याने विकत घेतलं, ते ह्याच बदल्यात की मानसीचं आणि रणजितचं तेजस लग्न लावून देणार. आणि हे सगळं करण्यामागचा हेतू फक्त पैसे हाच होता तेजसचा. आता हे सगळं गायत्रीच्या लक्षात आलं. अच्छा, तर असे पैसे कमवण्याचा धंदा तेजसचा चालू होता. मग पुढे काय, तर तो म्हणतो आणखी पुढची माहितीही मी घेऊन आलो आहे, ते कुठे राहतात, काय करतात आणि त्यांचा मोबाईल नंबरही मी आणलेला आहे. आपण आता पुढे काय करायचं हे तुम्ही सांगा, असं गायत्रीला सांग ते सांगू लागतात. मग ती म्हणते याच्यातनं मार्ग कसा काढायचा? आता हे सत्य तर कळलंच आहे की तेजस पैशासाठी रणजित आणि मानसीला जवळ आणत आहे आणि त्याच्यासाठी तो इतके प्रयत्न करत आहे. मग आता काय, हे सगळं करण्याच्या मागचा हेतू तर कळला, पुढे काय करायचं? म्हणून गायत्री आता म्हणते, आता ते तेजसला मी धडा शिकवणार. आता हे पैशाचं मशीन त्याला जे सापडलं आहे ते मशीन आपण फोडायचं. ते कसं? मग ते कसं म्हटल्यानंतर मोबाईल नंबर रणजितच्या आईचा जो आणला आहे तिला आपण फोन करूया, असं गायत्री ठरवते. इकडे तेजस मनूला आणि तिच्या आईला बहिणीला घेऊन त्याच्या घरी आलेला असतो. लपत छपत घराजवळ अंदाज घेत असतो, कोणी आहे की काय, कोणी पाहते की काय, असं करत करत तो घरी घेऊन येतो आणि त्यांना म्हणतो, चला ह्या रूममध्ये तुम्हाला ही रूम राहायला मिळेल आणि तुम्ही बिनधास्त इथे राहू शकतात. पण आता मानसीने घर ओळखलं आहे ते गायत्री मॅडमचं घर.
ती त्या घरामध्ये जाण्यासाठी नकार देत असते. गायत्री मॅडमची परवानगी नसेल तर आपण या घरात नाही जाऊ शकत. अजून आपण कोणाशी बोललोही नाही, या घराचे मालक कोण तेही माहीत नाही आणि आपण कोणालाही न विचारता या घरात कसं राहायचं. तेजस सांगत असतो, मी आहे ना, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. पण गायत्री मॅडम फार डेंजर आहेत, मला फार भीती वाटते त्यांची, त्यांना न विचारता ह्या घरात मी काही राहणार नाही असं मनू त्याला सांगू लागते. पण तेजस म्हणतो, मी सांगतोय तर माझं तरी ऐका, मला माहिती आहे कोणीही काहीही म्हणणार नाही आणि ह्या घरात तुम्ही राहू शकतात, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका असं म्हणत असताना तेजसच्या पाठीमागनं त्याची आई त्याचं बोलणं ऐकते आणि त्याला विचारते, काय झालं, काय झालं तुम्ही सांगता का? मग मनू सांगू लागते, या गायत्री मॅडमच्या सासूबाई यांच्याचकडनं मी ते लाडू शिकले होते, ते नाही का मी बनवलेले लाडू रेस्टॉरंटमध्ये. मग तो म्हणतो हो ना. आणि मग तो ओळख करून देतो असतो की ही मनू, ही मनूची आई, ही मनूची बहीण आणि यांना ना थोडी अडचण आहे, त्यांना घर पाहिजे आहे राहण्यासाठी. मग तुमच्याकडे ही रूम भाड्याने देतात ना, मग यांना ही रूम भाड्याने द्याल का तुम्ही? आता सुगंधाला विचारात पडते, तू असं का बोलत आहेस रे? मग मनू म्हणते, तुम्ही यांना ओळखता का, हे कोण आहेत? मग सुगंधा सांगते, हा तर माझा मुलगा. मग ती म्हणते, तुमचे किती चांगले विचार आहेत, सगळेजण तुमच्या स्वभावाला बघा जाणून बुजून सगळेजण तुमच्यावर किती जीव लावतात, तुम्हाला मुलगा मानतात त्या, पण त्यांना न विचारता आपण त्यांच्या घरात कसं राहू शकतो? गायत्री मॅडम आणि यांची जी फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना तर विचारायला हवं ना, या घरात आम्ही राहू की नाही, तुम्ही सांगितलं म्हणजे आम्ही थोडी इथे राहणार आहे. तेव्हा सुगंधा हसते आणि म्हणते, अगं हा माझा मुलगा आहे आणि याला पूर्ण परवानगी आहे घरात कोणाला आणायचं कोणाला नाही. मग संपदा म्हणते, तुमचं किती मोठं मन आहे, यालाही तुम्ही मुलगा मानला, मीही यांना मुलगा मानलेला आहे. मग संपदाला तो सांगतो, ह्या आई आहे आणि ह्या पण आई आहे. आता म्हटल्यानंतर ती सांगते जेव्हा, हा माझा पोटचा मुलगा आहे, अहो मस्करी करत असतो नेहमी, याला मस्करी करायची सवय. आता खरंच यांचं घर आणि हा यांचा मुलगा कसं म्हणून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. मग ती म्हणते, इतके दिवस झाले तुम्ही आम्हाला कधी सांगितलं नाही. तेव्हा तो म्हणतो, गंमत केली, मला गंमत करायची सवय आहे आणि आवडली का माझी गंमत, असं म्हणत ती वेळ मारून नेण्याचा प्रयत्न तेजस करू लागतो. आणि मनू मात्र फार चिडलेले असते, इतक्या वेळा मी ह्या घरात आले, माझ्या लग्नाची पत्रिका द्यायला आले, मी यांच्याकडनं लाडू शिकले, ते तुम्हाला खाऊ पण घातले, तेव्हा पण तुम्ही कबूल झाले नाही आणि आत्तासुद्धा तुम्ही मला आत्तापर्यंत सांगितलेलं नव्हतं की तुम्ही ह्या घरातले आहात आणि यांचा मुलगा आहात, हे घर तुमचं आहे, एवढ्या दिवसापासून आमच्यापासून का लपवून ठेवलं तुम्ही? तेव्हा तो म्हणतो, मी कुठे लपवलं, फक्त आपल्यामध्ये कधी बोलणं झालंच नाही. आता ह्या गोष्टीने मनूला फार मोठा धक्का बसतो. हे यांचं घर हे सगळं एवढं असताना हा माणूस किती चांगला वागत आहे आपल्यासोबत. तेजस मात्र समजावून सांगत असतो, की तुम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी मी इथे घेऊन आलो आहात, तुम्ही सगळ्यांनी इथे राहायचं, आता इथून कुठेही जायचं नाव घ्यायचं नाही, असंही तो समजत असतो. आणि माझंही घर आहेच नाही. मग ती मला पुन्हा एक गोष्ट आठवते की मी निलावाच्या वेळेला या घरात आले तेव्हा मी तुम्हाला पाहिलं होतं, पण मला असं वाटलं मला भास होत होते, मग मी म्हटलं की पाहिलं की नाही माझ्या लक्षातच येईना. तर तो म्हणतो भास तुम्हाला कसले भास होत आहे? आता ती सांगणार असते प्रेमाचे, पण ती पटकन तिचा शब्द तोंडातले तोंडात फिरवते आणि म्हणते नाही मला असंच वाटलं की मी तुम्हाला पाहिले, तेव्हा तेव्हा तुम्ही परत दिसलेच नाही. तेव्हा तो म्हणतो मला फार वाईट वाटत होतं, ह्या मशीनचा लिलाव होत आहे म्हणून मी इथून निघून गेलो होतो, मला इथे थांबावंसंच वाटत नव्हतं, कारण ती आमची वडिलोपार्जित मशीन होती जी गायत्री मॅडमने सेलमध्ये काढली होती, लिलावात काढली. आता हे सगळं त्याने बरोबर तिला पटवून सांगितलं आणि तिला सांगितलं की हे घर आमचं आमचंच आहे, त्यामुळे तू इथे राहू शकते, ही रूम रिकामीच आहे, तुमच्या तिघींना ही एवढी पुरेशी ठरेल ना. आता सुगंधा त्याच्यासमोर काहीच बोलत नाही. सुगंधाला तो डोळ्यांनी खुणवतो की शांत राहा आणि मनूला सांगतो की तुम्ही इथे बिंदास राहू शकतात, अजिबात टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुमच्यासोबत. आणि त्यांना मग तो म्हणतो चला रूममध्ये तुम्हाला रूम दाखवतो. इकडे गायत्रीला तेजसचं सत्य रणजित आणि रणजितच्या आईला सांगायचं असतं, म्हणून ती तिला फोन करू लागते. हातावर लिहून आणलेला नंबर व्यवस्थित सांगितला तो लागत नसतो. नक्की तू तोच नंबर आणलायस का रे, का चुकवला आहेस? अजिबात लागत नाही फोन, म्हणून गायत्री चिडते आणि तो म्हणतो नाही मी बरोबर नंबर सांगत आहे, परत लावा. मग ती पुन्हा तो नंबर डायल करते आणि इकडे फोन वाजल्यावरती रजनी म्हणते कुठला वेगळाच नंबर आहे, अननोन नंबर घ्यावा की नाही. मग ती विचार करते, गायत्री फोन उचलत नसते, खरंच तोच नंबर आहे ना? तो म्हणतो अरे मी एकदम व्यवस्थित नंबर लिहून आणला आहे, चोख काम केलं आहे मी माझं. फोन उचलल्यानंतर तुम्ही रणजितची आई रजनी का असं विचारल्यावर ती म्हणते हो, पण तुमचं काय काम आणि तुम्ही कोण? गायत्री म्हणते मी कोण, माझं काय काम हे जास्त महत्त्वाचं नाही, आत्ता मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती जास्त महत्त्वाची आहे, हो की नाही? आता मी तुम्हाला जे सांगते ते नीट ऐका. तुमच्या मुलाला एक मुलगा फसवत आहे की लग्न जुळवून देईल आणि ते लग्न जुळवण्याचे तो पैसे घेत आहे आणि ते पैसे ज्या माणसाला जात आहे तो माणूस फार लबाड आणि भामटा आहे, चोरही आहे, तुम्हाला कधी लुटून निघून जाईल तेही तुम्हाला कळणार नाही. आता रजनी इकडे विचारात पडते, ही बाई मला एवढं सगळं काय सांगते आणि कशासाठी? त्याचं तिला गूढ उकले ना. आणि इकडे तेजसचं नाव न घेता तिने ते पैसे उकळणारा मुलगा असं नाव सांगितले. आता रजनी विचारात पडली, नक्की काय भानगड आहे ही, आता कसा शोध लावायचा ह्या भानगडीचा आणि लग्न जुळवण्यासाठी काय पैसे कोण घेतंय काय करतंय काय तेच तिला समजेना. एकही शब्दाचा अर्थ तिला उलगडला नाही. तिला असं वाटलं की ती शोभाबद्दल बोलते.
इकडे रूम पाहिल्यानंतर रूम तर छान आहे आणि निधी म्हणते ठीक आहे मी ॲडजस्ट करल, आता आपल्याला दिवस काढायचे म्हटल्यावर एका रूममध्ये तर आपण ॲडजस्ट करू शकतो. तेजस म्हणतो काय हवं नको लागल्यास मला सांगा, मी इथे बाहेरच वर ओट्यावरती झोपलेला असतो. मग सगळेजण म्हणतात ओट्यावरती का? तेजस सांगतो मला ना बाहेर मोकळ्या हवेत झोपायला बसायला आवडतं, बाहेर मस्त हवा लागते आणि बाहेरच असतो मी, कधीही गरज लागली की मला लगेच हाक मारायची, मी इथे बाहेरच असतो. मग मनूला लक्षात येतं की यांना घरात घेतलेलं नाही आणि यांनी पैसे चोरलेले होते, त्यामुळे इथे सगळेजण त्यांचा रागराग करतात. आणि मग ती समजून घेते तेजसला आणि ती डोळ्यांनी खुणवते त्याला की ठीक आहे आम्हाला काय मदत लागली तर आम्ही हाक मारू. मग इकडे काय काय वस्तू कुठे कुठे ठेवायच्या, कसं सगळं सेटिंग करायची असं सगळं चालू असतं. तेजस बाहेर येतो आणि त्यांच्यासाठी चहा काहीतरी खायला बनवून देते का आईला विचारतो. आई म्हणते हो देते मी, मला काहीच हरकत नाही, पण जर गायत्रीला कळलं की ह्या लोकांना तू इथे राहायला आणला आहेस तर गायत्रीला ते अजिबात पटणार नाही आणि ती एक मिनटंही यांना इथे उभंही राहू देणार नाही. तू गायत्रीला सांगायला हवं, पण सांगायचं म्हटलं तर तिथे वादच होईल आणि तू काही केलं म्हटल्यावर गायत्री त्या गोष्टीसाठी अजिबातच तयार होणार नाही. त्यांना इथे नको, आपण दुसरीकडे त्यांची कुठेतरी सोय करू. पण तो म्हणतो आत्ता ह्या क्षणाला त्यांची दुसरीकडे सोय होत नाही म्हणून मी घरी आणलं आहे ना यांना. इकडे गायत्री मस्त खुश असते की तिने रजनीला फोन करून तेजसचं सत्य सांगितलं. आता तेजसला पैसे ज्या मार्गाने मिळणार होते तो मार्गच बंद होणार आणि किती छान आयडिया गायत्री ताईने काढली म्हणून तिचं कौतुकही करू लागतात. जी कोणी व्यक्ती आता तेजसला मदत करेल त्या व्यक्तीला त्याच्यापासून मी तोडणार, दूर करणार, कोणीही तेजसला मदत करणार नाही याची जबाबदारी गायत्री म्हणते माझी आणि त्या व्यक्तींना दूर करण्याचंही काम माझं, त्याच्या विरोधात जे काय असेल ते मी करणार, त्याच्या प्रत्येक गोष्टीला तोडीस तोड वागणार असं तिने ठरवलेलं असतं. आता तेजसने गाय मनूला इथे राहायला आणलं आहे म्हटल्यावर गायत्री त्याला अजिबातच होकार देणार नाही. आता उलटं करावं लागणार हे तेजसच्या लक्षात येतं जेव्हा सुगंधा समजावून सांगते आणि त्या दोघांचं बोलणं गायत्री मनूने ऐकल्यानंतर मनू म्हणते आम्ही काही इथे राहू शकणार नाही, आम्ही निघतो असं म्हटल्यावर तेजस त्यांना हाक मारत त्यांच्या मागे जातो आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू लागतो. पण मनू आता काहीही ऐकायला तयार नाही. आमची मदत तुम्ही जितकी केली तितकी पुरेशी आहे असं ती त्याला म्हणते. इकडे बॅ अनपॅकिंग बॅग कर मनू आत येते आणि आईला म्हणते आपण आता इथे नाही राहू शकणार, तर बॅग पॅक करा, बॅग खोलूच नका. मग ती विचारू लागते काय झालं, अगं आपण आधीच इतक्या संकटात, तू दर पाच दहा मिनिटांनी इथे नाही राहायचं इथे राहायचं असं ठरवत असते, एकदाचं काय आहे ते ठरव बाई, म्हणून तिची आई तिच्यावर चिडत असते. अगदीच आप आपल्या डोक्यावर छप्पर नाही, त्याच्यात तू सारखं घर बदलायचं नाव घेते, आपल्यावर वेळ काय प्रसंग काय ते तरी समजून घे. प्रत्येक वेळेला तडकाफडकी निर्णय घेते आणि उठ बस करायला लावत आहे, आपल्या जीवाची काय घालमेल होते याचाही विचार कर. निधी म्हणते सारखं सारखं मला काही मनाला चांगलं वाटत नाही, मी तरी काय करू, मला इथे राहायचं आहे ताई.
मनू सांगू लागते, हे बघ, आपल्यामुळे यांच्या घरामध्ये वाद होणार आहे. गायत्री मॅडमला माहितीच नाही आपण इथे राहायला आलो आहे आणि त्यांना माहिती नाही, त्यांची परवानगी नसताना आपण इथे राहिलो तर त्यांना पटणार नाही. मग यांच्या घरामध्ये दोघांचा वाद होणार आणि अजून कितीतरी लोकांमध्ये आपल्यामुळे होणारा वाद मला काही सहन होत नाही. आधीच आपण मामाच्या घरी राहिलो, तिथे मामा मामीचा वाद झाला आपण पाहिला, आता यांच्या घरात राहिलं तर यांच्यामध्येही वाद होणार. आता ही गोष्ट संपदालाही पटते. संपदा म्हणते, ठीक आहे, आपण इथून निघूया. तेजस त्यांना समजत असतो, माझं ऐका, इथून जाण्याचा तडकाफडकी निर्णय घेऊ नका आणि असे दिवस निघणारही नाही. मी बोलतो गायत्री वहिनींशी. पण मनू म्हणते, तुम्ही आमच्यासाठी जितकं केले तितके पुरेसं आहे, आता तुमची मदत नको, आम्ही आमचं पुढे काय करायचं पाहू. असं म्हणत ती बॅग घेऊन तर तडकन बाहेर जाते आणि संपदाही आता काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. आता तेजस म्हणतो, खरंच संपतरावांची मुलगी शोभते, एकदम तडकाफडकी तिने निर्णय घेतला घर सोडण्याचा. तिच्या मागे मागे तो जाऊ लागतो. त्याच्या लक्षात येतं की गायत्रीच्या विरोधात जाऊनच काहीतरी मार्ग काढावा लागेल, पण तो काय म्हणून तो विचार करत असतो. इकडे मनू घराच्या बाहेर येते बॅगा घेऊन. सुगंधा मावशींना ती thank you म्हणते, तुम्ही आम्हाला ठेवण्यासाठी तयार झालात, पण आमच्यामुळे तुमच्यामध्ये अडचणी भांडणं अजिबात नको, म्हणून मी इथून जाण्याचा निर्णय घेते. मग ते पुन्हा त्यांच्यासमोर तेजस उभा राहतो आणि म्हणतो, मी काय सांगतोय ती युक्ती तरी ऐका, आपण प्रयत्न तर करायला हवा, तुम्ही अगोदरच नकार देताय, मी काय सांगतो पहिले ते ऐका. पण मनू मात्र आता इमोशनल होते आणि ती म्हणते, तुम्ही खरंच आम्हाला खूप मदत केली, माझ्या लग्नामध्ये खूप धावपळ केली माझं लग्न व्हावं म्हणून, माझ्या बाबांनाही खूप मदत केली, एवढं सगळं करूनही आम्ही आम्हाला आमचे बाबा गमवावे लागले, पण आता जास्त मदत तुमची आम्हाला नको, आमच्यामुळे तुम्हा तुम्हाला त्रास नको. सुगंधाला ह्यातलं काही माहीत नसतं. तिने मनूने सांगितल्यानंतर सुगंधाला लक्षात येतं. ती सांगत असते, तुम्ही खूप उपकार केले, याच्या आधीही तुम्ही खूप उपकार केले, माझे बाबा जेव्हा हे जग सोडून गेले तेव्हा तुम्ही नव्हतात म्हणून तरी बरं, पण तुम्ही तेव्हा असतात तेव्हाही काहीतरी केलंच असतं, आणि आम्ही मामाच्या घरी आहे हे कळल्यावर तुम्ही तिथेही आलात, तिथेही आम्हाला मदत करण्याचे तुम्ही खूप प्रयत्न केले, पण तुमच्या अडचणी आमच्यामुळे आणखीनच वाढत वाढत चालल्या, पण आता आमच्यामुळे तुमच्या घरामध्ये वाद नको, आम्हाला जाऊ द्या इथून, असं म्हणत मनू इमोशनल होते. आता तेजस समोरच उभे असणाऱ्या गायत्रीला पाहून नाटकं करतो, तुम्ही आमच्या घरात राहू शकत नाही, तुम्हाला इथे राहण्याचा काहीच अधिकार नाही, तुम्ही निघा बरं इथून, असं जोरजोरात भांडायला सुरुवात करतो. मनूही भांडायला सुरुवात करते. तिथे गायत्री येते. गायत्री म्हणते, हा कोण ठरवणारा या घरात कोण राहायचं आणि कोण नाही, इथे लोकशाही आणि स्वातंत्र्याचे मोठे मोठे धडे गिरवले जातात ना. आता तुम्हीच सांगा, लोकशाहीप्रमाणे आपण इथे मतदान घेऊ, कोणाकोणाला वाटतं मनूने घरात राहावं आणि कोणाला नाही, आपण मतदानाद्वारा ठरवू आणि मतदानात जर मनूला चा-, चांगले मतं मिळाले तर मनू इथे राहणार. त्याच्यासाठी तेजस नकार देत असतो, पण गायत्री वहिनी आता त्याच्या विरोधात काम करायचं ठरवते ना, त्याने ज्या गोष्टीला नकार दिला त्या गोष्टीला ती होकार देते. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.